नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनल. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामधील शहीद भगतसिंग नगरपालिका शाळेमध्ये आनंद मेळावा उत्साहात साजरा. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नितीन चव्हाण, उपमुख्याधिकारी, नगरपालिका उमरखेड, तर प्रमुख पाहुणे म्हणून अनिल नरवाडे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, उपाध्यक्ष शैलेश ताजवे, सदस्य पत्रकार Siddharth दिवेकर, संतोष गवळी हे उपस्थित होते. छोटे छोटे खाऊचे स्टॉल लावून व्यवसाय कसा करावा याचा घेतला विद्यार्थ्यांनी अनुभव. विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे पालकही यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शाळेमध्ये या आनंद मेळाव्याचे आयोजन शाळा मुख्याध्यापक आशिष राठोड सर, विजयकुमार सूर्यवंशी, राहुल कोरडे, अंकुश राजे, अंजली राजपूत, विकास गिरी, सुनील कवडे, लक्ष्मीकांत मुटकुळे, शिवपूजा बारे, भाग्यश्री सोनेवाड, प्रशांत पाईकराव, किशोर मोरे, सविता पोंगाने, स्मिता वानखेडे, संध्या दिघेवार, सपना येलकर, श्रद्धा बोके, रंजना बारे, बसवंती मॅडम, सोनवणे मॅडम इत्यादींनी केले होते. या आनंद मेळाव्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.